जे आहेत ते मुंबईमध्ये आलेले आहेत. लाखोच्या संख्येने manoj jarange patil यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मोठ्या संख्येनं मराठे जे आहेत ते मुंबईमध्ये आलेले आहेत. लाखोच्या संख्येने मराठे आलेले आहेत आणि मुंबई जवळपास जाम झालेली आहे. मी सध्या आझाद मैदानावरती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला देखील या आंदोलनामध्ये आहेत. आपण काही महिलांशी बातचीत करणार आहोत. नाव सांगा तुमचं, कुठून आला तुम्ही?
जालना जिल्हा, भोकरदन तालुका, माझं गाव आव्हान आहे. मी आपल्या आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलासोबत त्यांची बहीण म्हणून नेहमी त्यांच्या पाठीशी आम्ही उभे असो. नवदुर्गेप्रमाणे आम्ही त्यांचं मागच्याही दौऱ्याला बघितलं असेल तुम्ही, आम्ही पाटलाचं संरक्षण केलं होतं. आमचे भाऊ आहे, लाडके भाऊ आहे आमचे ते.
कुठे राहिला, कुठं झोपला, काय व्यवस्था झाली?
कुठं राहिलो म्हणजे दादा, हे ग्राउंड पाहिलं का तुम्ही आझाद मैदानाचं? या ग्राउंडमध्ये आम्ही झोपलो, पाण्यामध्ये बसलो. अक्षरशः महिलांची थोडीही सोय नाही. आदरणीय सरकार म्हणतं की आमच्या लाडक्या बहिणी, त्या लाडक्या बहिणीचे हाल इथे झालेले आहे. आणि जोपर्यंत आम्ही इथून आरक्षण घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आम्हाला 1 महिना लागो का 2 महिने लागले का 6 महिने लागो, आम्ही इथून हलणार नाही म्हणजे हलणार नाही. कारण की आमच्या ढाण्यावाघांना सांगितलेलं आहे, जोपर्यंत आता माझं माती बी झाली जीवाची तरी मी इथून मुंबई सोडणार नाही. त्याचप्रमाणे आम्ही बी घरून सांगून आलो, आलो तर तुमचे, गेलो तर समाजाचे. आम्ही डायरेक्ट असं घरी सांगून आलेलो आहे. आणि गणपती बाप्पा बसले त्या दिवशी आमच्या पाटलाचा म्हणजे रस्त्याने दौरा इकडे सुरू झाला, मुंबईकडे कूच केला. ज्याप्रमाणे गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता असता, त्याप्रमाणे आदरणीय जरांगे पाटील आमचे मराठा समाजासाठीच नाही तर सगळ्या समाजासाठी सुख करता आणि दुःख हरता आणि विघ्न हरता राहणार आहे. आमच्या महालक्ष्मी गणपती बाप्पा आम्ही सगळे सोडून आमचे सगळं म्हणजे सगळे देवधर्म, आमचा कुंभमेळा, पंढरपूर, नाशिक, कुंभमेळा, सगळं सगळं चारीधाम आमचे जरांगे पाटील आहे. आणि आता सध्या ती कर्मभूमी धर्मभूमी ही आझाद मैदान झालेली आहे आमची. आणि आमचं आमचं धर्म मराठा, कर्म मराठा, जात मराठा, इतिहासाच्या त्या सोन्याच्या क्षणाचा आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत.
नक्कीच ताई, तुमचं नाव सांगा, कुठून आलेला आहात? या ठिकाणी महिलांची संख्या देखील आपल्याला तुरळक पाहायला मिळते. काय व्यवस्था झाली, काय त्रास होतोय? कारण का घरी देखील तुमचा पूर्णपणे संसार असतो, घरी सर्व असतं, ते सगळं सोडून तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला कुठे राहिला 3 दिवस, काय झालं, कसं दिवस काढले?
माझं नाव मधुरा गरड, मी तालुका पूर्णा म्हणजे पूर्णेचीच आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. तर मला काय सांगायचं माहिती आहे का, आता 3 दिवस झालं काय हाल चालू आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. तुम्हीही पत्रकार लोक आमच्यासोबत चिखलात बसत आहात आणि बाईट घेत आहात. मला सर्वप्रथम सांगायचं आहे की आज आमचा विठ्ठल मनोज जरांगे पाटील दादा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आत्ता जे बोललात की ताई तुमच्या महिला फार तुरळक आहेत, तर तुम्हाला एक सांगू का, आज अजून तिसऱ्या दिवशी बघा आमच्या महिला, तुम्हाला माहितीये का, फक्त महालक्ष्म्यांसाठी थांबलेल्या आहेत महिला. देव करण्यामध्ये त्यांचं अजिबात मन नाहीये, पण लक्ष्म्यांसाठी त्या थांबल्यात. गणपती तर आम्ही 1.5 दिवसाचा बसवला, आणून इकडे बुडवला अरबी समुद्रामध्ये. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. म्हणतात ना, परिस्थिती जेवढी बिकट तेवढा मराठा तिखट. पण आज आमची परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे म्हणून आज आमचा मराठा एवढा तिखट झालेला आहे. पण कुठलंही अकराळ विक्राळ रूप न आणता माझा मराठा बांधव शांततेच्या मार्गाने चालत आहे.
शांततेच्या मार्गाने
कुणीही, माझी रिक्वेस्ट आहे, दादांनी सांगितलेलं आहे, कुणीही कुणाला डिवचण्याचं काम करू नका.
गालबोट लावून
शासनाला सांगते, शासनाला दादांनी सांगितले ते मी सांगते की शासनाला सांगितले आमच्या मराठा मावळांना कुणीही डिवचायचं काम करू नये. आमचा मराठा बांधव चुपचाप आपल्या आपल्या शांततेत आपल्या आपल्या पद्धतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गाणे वाजवत आहे, देवाची गाणे वाजवत आहे. कुणालाही काही अश्लील बोलणं नाही, कुणाच्याबद्दल गाणे बोलत म्हणजे असं आगळे वेगळे गाणे नाहीत. शांततेच्या रूपामध्ये आम्ही आहोत. आमचं हक्काचं आरक्षण देऊन टाका. तुम्ही म्हणताय ना की मराठा समाज आरक्षणामध्ये येत नाही, अरे 58 लाख नोंदी मिळाल्या कुठून? आमचा हा प्रश्न आहे, याचं उत्तर द्या तुम्ही. सरकारला माझा प्रश्न आहे, 58 लाख नोंदी मिळाल्या कुठून? अरे फक्त मराठवाडा राहिलेला आहे. मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण भेटल्याशिवाय, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आम्ही मरो किंवा तरो, काही हो.
करू.
नक्कीच.
आम्ही घरी सांगून आलो समाजाला, म्हणजे आलो तर तुमच्या गेलो तर आम्ही जरांगे पाटलाचे
तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलाय, कोणत्या गावचं आहे?
मी बारामती. बारामती.
बारामतीवरून आलेला आहात तुम्ही. काय घरचं सगळं सांभाळत, घरी देखील फॅमिली असते, सर्व सांभाळत तुम्ही या ठिकाणी आला. कुठे राहिला, कुठे झोपला, कशी व्यवस्था झाली?
आज 3 दिवसापासून आहे आम्ही इथं.
गाड्या अडवताय आमच्या.
आज 3 दिवसापासून आहे आम्ही आंदोलनमध्ये.
हा,
आज 3 दिवसापासून आहे इथं आम्ही. एक तर आज गौरी गौरी गणपतीचं एवढं सगळं सोडून द्यायचं हे करावं लागतंय आम्हाला, तरी सरकार आमच्याकडे ध्यान देत नाही अजिबात.
कुठे तुमच्या घरी गौरी गणपती असतात का?
मग
मग तुम्ही सगळं ते सर्व करून
आता जाऊन करायचं इथनं जाऊन आता
हे आंदोलन तर सुरू असणार आहे.
मग सुरू राहणारच आंदोलन, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटतो तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आम्ही.
कसं बघताय आंदोलनाकडे? महिला तुरळक प्रमाणात या ठिकाणी व्यवस्था नाहीये, लाखोच्या संख्येने मराठे आलेले आहेत. तुमच्या घरामध्ये देखील काही गोष्टी असतील त्या सर्व सोडून तुम्ही इकडे आलेला आहात. किती दिवस इकडे तुम्ही थांबण्याची तयारी आहे तुमची?
आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार तोपर्यंत आम्ही राहणार आहे. काही पण हो आमच्या जीवाचं.
मग आता गौरी गणपती बसवले, त्यांचं काय करणार किंवा त्याचं काय?
सगळं गणपतीच्या ह्याच्यावर सोडून दिलं. जोपर्यंत गणपती बाप्पांना सांगितलेलं, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
नक्कीच तुम्हाला मुलं किती आहेत किंवा त्यांचं शिक्षणाचं काय परिस्थिती आहे, घरची परिस्थिती काय आहे
मला 2 मुली एक मुलगा आहे माझा.
शिक्षणाचं त्यांच्या?
काही भेटतच नाही आम्हाला काही शिक्षणाचं. पोरांना पूर्ण फी भरावं लागते आमच्या.
हा?
मग आता काय वाटतं तुम्हाला, काय मार्ग निघेल, कसं काय होईल, तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल?
आम्हाला काय नाही, आम्हाला तेवढं आहे ना, आमच्या मराठ्याच्या माणसाला आरक्षण भेटलंच पाहिजे. आमचे दुसरे काहीच म्हणायचं.
मग जर पाहायला गेलं तर या ठिकाणी लाखोच्या संख्येने मराठे येत आहेत, सरकारशी चर्चा होते, मात्र त्यातून आता आज पुन्हा एक दिवस मुदतवाढ मिळालेली आहे, शनिवार रविवार आहे, मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, काय मार्ग निघायला हवा किंवा सरकारनं काय भूमिका मांडायला हवी, काय वाटतं तुम्हाला?
सरकारने द्यायलाच पाहिजे, आरक्षण देऊन टाकायला पाहिजे आम्हाला.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर अनेक महिला आलेल्या आहेत आणि लांबून महिला आलेल्या आहेत आणि त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की आमच्या घरी गौरी गणपती आहे, त्या सर्व सोडून आम्ही आरक्षणासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच थांबू, असा इशारा महिलांनी दिलेला आहे. त्यामुळे आता या आरक्षणाबद्दल काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ताईला काहीतरी बोलायचं आहे, ताई बोला.
आमच्या गावाकडून जे आमच्या मराठा बांधवांनी आणि आमच्या झाशीच्या राणी म्हणजे आमच्या माता माऊल्यांनी घरून आमच्यासाठी इथं तुम्ही लढा, आम्ही आहे तुमच्यासोबत, आणि त्यांनी भाकरी भाजी पाठवलेली आहे. तर ते आमच्या कृपया करून सरकारला एवढी एक विनंती तरी तुम्ही ऐका, नाहीतर अकराळ विक्राळ रूप तुम्ही मराठा समाजास पाशाल. गाड्या अडवू नका, आमच्या गाड्या अजिबात अडवू नका, नाही तर तुम्ही आम्हाला इथे जेवण आणून द्या आणि आमची राहायची सोय करा आणि आमचं पाणी पुरवा. एक तर ते करा नाही तर हे करा, नाही तर मग मराठी तुम्हाला बघून घेतील.
नक्कीच पाहायला गेलं तर गाड्या अडवू नका, तुम्ही सर्व सेवा सुविधा पुरवा, तर अकराळ विक्राळ रूप धारण करा, असं या महिलाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता काय होईल, या मराठा आरक्षण चं रूप कसं धारण करेल हे पाहणं महत्त्वाचं असलं तरी अजून देखील आझाद मैदानाकडे अनेक लाखोंच्या संख्येने मराठा बांधव येत आहेत आणि त्यामुळे आता या आंदोलनाचा शेवट कसा होईल किंवा यातून काय मार्ग निघेल हे देखील पाहणं आता तितकं महत्त्वाचं असणार आहे. महिला बांधव त्यांनी आपली प्रतिक्रिया जी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. रणजित इंगळे, Lokmat, मुंबई. manoj jarange patil यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मोठ्या संख्येनं मराठे जे आहेत ते मुंबईमध्ये आलेले आहेत, लाखोच्या संख्येने मराठे आलेले आहेत आणि मुंबई जवळपास जाम झालेली आहे. मी सध्या आझाद मैदानावरती आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला देखील या आंदोलनामध्ये आहेत. आपण काही महिलांशी बातचीत करणार आहोत. नाव सांगा तुमचं, कुठून आला तुम्ही,
जालना जिल्हा भोकरदन तालुका, माझं गाव आव्हान आहे. मी आपल्या आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलासोबत त्यांची बहीण म्हणून नेहमी त्यांच्या पाठीशी आम्ही उभे असो. नवदुर्गेप्रमाणे आम्ही त्यांचं मागच्याही दौऱ्याला बघितलं असेल तुम्ही, आम्ही पाटलाचं संरक्षण केलं होतं. आमचे भाऊ आहे, लाडके भाऊ आहे आमचे ते.
कुठे राहिला, कुठं झोपला, काय व्यवस्था झाली?
कुठं राहिलो म्हणजे दादा, हे ग्राउंड पाहिलं का तुम्ही आझाद मैदानाचं? या ग्राउंडमध्ये आम्ही झोपलो, पाण्यामध्ये बसलो. अक्षरशः महिलांची थोडीही सोय नाही. आदरणीय सरकार म्हणते की आमच्या लाडक्या बहिणी, त्या लाडक्या बहिणीची हाल इथे झालेले आहे.
आणि जोपर्यंत आम्ही इथून आरक्षण घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आम्हाला 1 महिना लागू का 2 महिने लागले का 6 महिने लागू, आम्ही इथून हलणार नाही म्हणजे हलणार नाही. कारण की आमच्या ढाण्यावाघांना सांगितलेलं आहे, जोपर्यंत आता माझं माती बी झाली जीवाची तरी मी इथून मुंबई सोडणार नाही. त्याचप्रमाणे आम्ही बी घरून सांगून आलो, आलो तर तुमचे, गेलो तर समाजाचे. आम्ही डायरेक्ट असं घरी सांगून आलेलो आहे. आणि गणपती बाप्पा बसले त्या दिवशी आमच्या पाटलाचा म्हणजे रस्त्याने दौरा इकडे सुरू झाला, मुंबईकडे कूच केला. ज्याप्रमाणे गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता असता, त्याप्रमाणे आदरणीय जरांगे पाटील आमचे मराठा समाजासाठीच नाही तर सगळ्या समाजासाठी सुख करता आणि दुःख हरता आणि विघ्न हरता राहणार आहे. आमच्या महालक्ष्मी गणपती बाप्पा आम्ही सगळे सोडून आमचे सगळं म्हणजे सगळे देवधर्म, आमचा कुंभमेळा, पंढरपूर, नाशिक, कुंभमेळा, सगळं सगळं चारीधाम आमचे जरांगे पाटील आहे. आणि आता सध्या ती कर्मभूमी धर्मभूमी ही आझाद मैदान झालेली आहे आमची. आणि आमचं आमचं धर्म मराठा, कर्म मराठा, जात मराठा, इतिहासाच्या त्या सोन्याच्या क्षणाचा आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत.
नक्कीच ताई, तुमचं नाव सांगा, कुठून आलेला आहात? या ठिकाणी महिलांची संख्या देखील आपल्याला तुरळक पाहायला मिळते. काय व्यवस्था झाली, काय त्रास होतोय? कारण का घरी देखील तुमचा पूर्णपणे संसार असतो, घरी सर्व असतं, ते सगळं सोडून तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला कुठे राहिला 3 दिवस, काय झालं, कसं दिवस काढले?
माझं नाव मधुरा गरड, मी तालुका पूर्णा म्हणजे पूर्णेचीच आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. तर मला काय सांगायचं माहिती आहे का, आता 3 दिवस झालं काय हाल चालू आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. तुम्हीही पत्रकार लोक आमच्यासोबत चिखलात बसत आहात आणि बाईट घेत आहात. मला सर्वप्रथम सांगायचं आहे की आज आमचा विठ्ठल manoj jarange patil दादा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आत्ता जे बोललात की ताई तुमच्या महिला फार तुरळीक आहेत, तर तुम्हाला एक सांगू का, आज अजून तिसऱ्या दिवशी बघा आमच्या महिला, तुम्हाला माहितीये का, फक्त महालक्ष्म्यांसाठी थांबलेल्या आहेत महिला. देव करण्यामध्ये त्यांचं अजिबात मन नाहीये, पण लक्ष्म्यांसाठी त्या थांबल्यात. गणपती तर आम्ही 1.5 दिवसाचा बसवला, आणून इकडे बुडवला अरबी समुद्रामध्ये. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. म्हणतात ना, परिस्थिती जेवढी बिकट तेवढा मराठा तिखट. पण आज आमची परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे म्हणून आज आमचा मराठा एवढा तिखट झालेला आहे. पण कुठलंही अकराळ विक्राळ रूप न आणता माझा मराठा बांधव शांततेच्या मार्गाने चालत आहे.
शांततेच्या मार्गाने
कुणीही, माझी रिक्वेस्ट आहे, दादांनी सांगितलेलं आहे, कुणीही कुणाला डिवचण्याचं काम करू नका.
गालबोट लावून.
शासनाला सांगते, शासनाला दादांनी सांगितले ते मी सांगते की शासनाला सांगितले आमच्या मराठा मावळांना कुणीही डिवचायचं काम करू नये. आमचा मराठा बांधव चुपचाप आपल्या आपल्या शांततेत आपल्या आपल्या पद्धतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गाणे वाजवत आहे, देवाची गाणे वाजवत आहे. कुणालाही काही अश्लील बोलणं नाही, कुणाच्याबद्दल गाणे बोलत म्हणजे असं आगळे वेगळे गाणे नाहीत. शांततेच्या रूपामध्ये आम्ही आहोत. आमचं हक्काचं आरक्षण देऊन टाका. तुम्ही म्हणताय ना की मराठा समाज आरक्षणामध्ये येत नाही, अरे 58 लाख नोंदी मिळाल्या कुठून? आमचा हा प्रश्न आहे, याचं उत्तर द्या तुम्ही. सरकारला माझा प्रश्न आहे, 58 लाख नोंदी मिळाल्या कुठून?
अरे फक्त मराठवाडा राहिलेला आहे. मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण भेटल्याशिवाय, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आम्ही मरो किंवा तरो, काही हो.
करू आम्ही घरी सांगून आलो समाजाला, म्हणजे आलो तर तुमच्या गेलो तर आम्ही जरांगे पाटलाच्या समाज.
नक्कीच. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलाय, कोणत्या गावचं आहे?
मी बारामती, बारामती.
बारामतीवरून आलेला आहात तुम्ही. काय घरचं सगळं सांभाळत, घरी देखील फॅमिली असते, सर्व सांभाळत तुम्ही या ठिकाणी आला. कुठे राहिला, कुठे झोपला, कशी व्यवस्था झाली?
आज 3 दिवसापासून आहे आम्ही इथं.
गाड्या अडवताय आमच्या.
आज 3 दिवसापासून आहे आम्ही आंदोलनमध्ये.
हा,
आज 3 दिवसापासून आहे इथं आम्ही. एक तर आज गौरी गौरी गणपतीचं एवढं सगळं सोडून द्यायचं हे करावं लागतंय आम्हाला, तरी सरकार आमच्याकडे ध्यान देत नाही अजिबात.
कुठे तुमच्या घरी गौरी गणपती असतात का?
मग
मग तुम्ही सगळं ते सर्व करून
आता जाऊन करायचं इथनं जाऊन आता
हे आंदोलन तर सुरू असणार आहे.
मग सुरू राहणारच आंदोलन. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आम्ही.
कसं बघताय आंदोलनाकडे? महिला तुरळक प्रमाणात या ठिकाणी व्यवस्था नाहीये, लाखोच्या संख्येने मराठे आलेले आहेत.
नाही व्यवस्था काहीच नाही.
तुमच्या घरामध्ये देखील काही गोष्टी असतील त्या सर्व सोडून तुम्ही इकडे आलेला आहात. किती दिवस इकडे तुम्ही थांबण्याची तयारी आहे तुमची?
आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही राहणार आहे. काही पण हो आमच्या जीवाचं.
मग आता गौरी गणपती बसवले, त्यांचं काय करणार किंवा त्याचं काय?
सगळं गणपतीच्या ह्याच्यावर सोडून दिलं. जोपर्यंत गणपती बाप्पांना सांगितलेलं, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही इथनं.
नक्कीच. तुम्हाला मुलं किती आहेत किंवा त्यांचं शिक्षणाचं काय परिस्थिती आहे, घरची परिस्थिती काय आहे
मला 2 मुली एक मुलगा आहे माझा.
शिक्षणाचं त्यांच्या?
काही भेटतच नाही आम्हाला काही शिक्षणाचं. पोरांना पूर्ण फी भरावं लागते आमच्या. हा?
मग आता काय वाटतं तुम्हाला, काय मार्ग निघेल, कसं काय होईल, तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल?
आम्हाला काय नाही, आम्हाला तेवढं आहे ना, आमच्या मराठ्याच्या माणसाला आरक्षण भेटलंच पाहिजे. आमचे दुसरे काहीच नाही.
मग जर पाहायला गेलं तर या ठिकाणी लाखोच्या संख्येने मराठे येत आहेत, सरकारची चर्चा होते, मात्र त्यातून आता आज पुन्हा एक दिवस मुदतवाढ मिळालेली आहे, शनिवार रविवार आहे, मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, काय मार्ग निघायला हवा किंवा सरकारनं काय भूमिका मांडायला हवी, काय वाटतं तुम्हाला?
सरकारने द्यायलाच पाहिजे आरक्षण, देऊन टाकायला पाहिजे आम्हाला.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर अनेक महिला आलेल्या आहेत आणि लांबून महिला आलेल्या आहेत आणि त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की आमच्या घरी गौरी गणपती आहे, त्या सर्व सोडून आम्ही आरक्षणासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच थांबू, असा इशारा महिलांनी दिलेला आहे. त्यामुळे आता या आरक्षणाबद्दल काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ताईला काहीतरी बोलायचं आहे, ताई बोला.
आमच्या गावाकडून जे आमच्या मराठा बांधवांनी आणि आमच्या झाशीच्या राणी म्हणजे आमच्या माता माऊल्यांनी घरून आमच्यासाठी इथं तुम्ही लढा, आम्ही आहे तुमच्यासोबत, आणि त्यांनी भाकरी भाजी पाठवलेली आहे. तर ते आमच्या कृपया करून सरकारला एवढी एक विनंती तरी तुम्ही ऐका, नाहीतर अकराळ विक्राळ रूप तुम्ही मराठा समाजास पाशाल. गाड्या अडवू नका, आमच्या गाड्या अजिबात अडवू नका, नाही तर तुम्ही आम्हाला इथे जेवण आणून द्या आणि आमची राहायची सोय करा आणि आमचं पाणी पुरवा. एक तर ते करा नाही तर हे करा, नाही तर मग मराठी तुम्हाला बघून घेतील.
नक्कीच पाहायला गेलं तर गाड्या अडवू नका, तुम्ही सर्व सेवा सुविधा पुरवा, तर अकराळ विक्राळ रूप धारण करा असं या महिलाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता काय होईल, या मराठा आरक्षण चं रूप कसं धारण करेल हे पाहणं महत्त्वाचं असलं तरी अजून देखील आझाद मैदानाकडे अनेक लाखोंच्या संख्येने मराठा बांधव येत आहेत आणि त्यामुळे आता या आंदोलनाचा शेवट कसा होईल किंवा यातून काय मार्ग निघेल हे देखील पाहणं आता तितकं महत्त्वाचं असणार आहे. महिला बांधव त्यांनी आपली प्रतिक्रिया जी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. रणजित इंगळे, Lokmat.